दिनांक वीस सप्टेंबरला शुक्रवारी Jalna जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दुपारी तीन वाजता तक्रारदार प्रशांत अमरचंद ओसवाल, राहणार टिळकनगर, सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी Jalna जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील गट क्रमांक एकशे सत्तावीस मधील भूसंपादित झालेली MAHARASHTRA शासनाची जमीन तहसीलदार जाफराबाद आणि इतर यांनी परस्पर इथे संबंध नसलेल्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींच्या नावे करून त्याच क्षेत्राची तक्रारदार यांच्या जमिनीच्या चतुर्सीमा दाखवून बेकायदेशीररित्या शासकीय मालमत्तेचा अपहार करून संबंधित आरोपी यांनी संगनमतानं शासन आणि तक्रारदार यांच्या क्षेत्रावर बेकायदेशीर अतिक्रमण करण्याच्या इराद्यानं आणि परस्पर बेकायदेशीरपणे खरेदी विक्री व्यवहार केलाय, अशी माहिती तक्रारदार यांचे वकील Manpreet Granthi, advocate Chhatrapati Sambhajinagar high court, advocate Amol Salukh, Sandeep Lokhande, Jafrabad न्यायालय यांनी जिल्हाधिकारी कार्यालय Jalna येथे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेत सविस्तर माहिती दिली आहे.
थांबा, थांबा, थांबा. मी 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 विचार. सर, काय प्रकार आहे? जाफराबादला काय घडलेलं आहे?
सदरील प्रकार हा जिल्हा Jalna येथील जाफराबाद तालुक्यातील मौजे टेंभुर्णी येथील गट क्रमांक एकशे सत्तावीस बाबत आहे. सदरील गटातून राज्य महामार्ग हा गेलेला आहे, त्याचा अवॉर्ड सुद्धा झालेला आहे आणि अवॉर्डनुसार फेर सुद्धा घेण्यात आलेला आहे आणि सदरील फेरची नोंद सातबाऱ्या सदरी झाल्यानंतर इतर अधिकारात सुद्धा MAHARASHTRA शासनाच्या नावाची नोंद घेण्यात आलेली असताना सदरील क्षेत्र मालकी हक्कातून कमी करून चियस्थ व्यक्तींच्या नावाने करण्यात आलेले आहे आणि तेच क्षेत्र नंतर खरेदी आधारे पुढे विक्री करण्यात आलेलं आहे.
काय नाव आपलं?
ॲडव्होकेट अमोल साळू, संभाजीनगर, Jalna.
तर आता ही एक महिना होऊन गेलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला अजूनही को- कोणी काही अखत्याराची टोपली दाखवलेली दिसते, कोणी अजून काही कारवाई केली नाही. जर यात कारवाई झाली नाही तर आपण याचं पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
सदरील प्रकरणामध्ये मी जे आहे तर माझ्या पक्षकारासोबत तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला गेलो विचारपूस करण्यासाठी की या प्रकरणात अद्याप कारवाई काय नाही झाली. मंत्री महोदयांचं त्यामध्ये जे आहे तर आदेश होता, तहसीलदार जिल्हाधिकारी साहेबांचे निर्देश होते, तरी देखील अहवाल का पाठवण्यात नाही आला? तर माझ्या पक्षकारासोबत गेलो असता त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं की असे अनेक हजारो पत्र माझ्या ऑफिसला येतात, या प्रकरणात काय करायचं ते मी ठरवेल, तुम्ही महसूल मंत्र्यातच नाही तर मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील पत्र आणलं तरी देखील मला काय करायचं ते मी ठरवेल, या तालुक्याची मालकीण मी आहे, मला जर वाटलंच तर मी या तहसीलची जमीन देखील विक्री करेन, अशा प्रकारची तोंडी माहिती दिली आणि मगरूरकीनं आम्हाला आणि माझ्या पक्षकाराला त्या कॅबिनमधून काढून दिलं.
आता पुढचं पाऊल काय असणार आपलं?
पुढचं पाऊल हेच की उच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि तिथे जिल्हाधिकारी यांनी दिरंगाई केली, वेळ काढूपणाचं धोरण ठेवलं. त्यानंतर त- सारिका भगत मॅडम तहसीलदार, त्यास धनेश तलाठी आणि मंडळ अधिकारी तसेच अव्वल कारकून खांडेभराड यांनी ज्या प्रकारे अपहार केला.
अ, सर, ही जी कारवाई आहे ही कुठपर्यंत आली? ही आरवाई- कारवाई कशी झालेली आहे?
सर, सदरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते, आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यात येईल. पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला दिरंगाई झालेली दिसून येते सर. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो, त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली, काय झालं. पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाहीये, प्रोग्रेस दिसून येत नाही, महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून दिसून येत नाही.
एक महिन्यापासून.
तसेच सदरील हा प्रकरण एवढा गंभीर असून सुद्धा याच्यामध्ये आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही. कारण प्रायमाफसी जर मॅटर पाहिलं असतं सर, याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटीज जे आहेत, तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार, धनेश तलाठी, या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सर जे हे असतं एक न्यायव्यवस्थेवर किंवा कशा ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतं, त्यांचा विश्वास सुद्धा यांनी हे केलेला आहे सर, विश्वासघात केलेला आहे. आणि यामध्ये पैशांचा अपहार झाला तो कसा झाला, कारण या सर्वांनी काय केलेलं आहे सर, जमिनीची जी जे मूल्यांकन आहे त्याप्रमाणे यांनी पैसे वगैरे परस्पर लंपास केले. ते कसे केले की यांनी काय केलं की सर्वात प्रथम यांनी ते जी प्रायव्हेट पार्टी होती त्यांच्याकडे पहिले त्यांनी असं दाखवण्यात आलेलं आहे की पाच वर्षभरापूर्वी पाच लाख रुपये देऊन एक इसार पावती करण्यात आली होती. तर इसार पावतीचं हे जे आहे हे रजिस्ट्रीमध्ये मेन्शन आहे आणि तो इसार पावती, आता इसार पावती अशी झाली की जेव्हा त्यांना कोणताही मालकी अधिकार नव्हता, शासनाचे नाव असताना सुद्धा त्यांनी इसार पावती केली. त्यानंतर जमीन स्वतःच्या नावानं आता विक्रीसाठी प्रॉब्लेम येत असताना त्यांनी काय केली, स्वतःच्या नावानं करण्यासाठी तहसीलदार जे जेवढे की जेवढे रेव्हेन्यू अथॉरिटीज आहेत, तलाठी, तहसीलदार यांना सर्वांशी आपल्याशी जोडून त्यांनी याच्यामध्ये सर कॉन्स्पिरसी केली.
प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, N T V news Marathi, Bhokardan, Jalna.